आता Nashik मधून बातमी आहे. ऐन दिवाळीमध्ये Nashik मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडून भाजपला धक्का देण्यात आलाय. भाजपच्या माजी नगरसेविका संगीता गायकवाड ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करतायत. दुपारी 12 वाजता Matoshree वर हा पक्षप्रवेश पार पडतोय. संगीता गायकवाड समर्थक आणि शिवसेना पदाधिकाऱ्यांसह मुंबईच्या दिशेने रवाना झालेत.
अपेक्षा हेच होते की जनतेची कामं झाली पाहिजेत आणि लोकांपर्यंत आपण पोचून त्यांच्या मनातली जी कामं आहेत, ज्या संकल्पना आहेत त्या आपण पूर्ण केल्या पाहिजे. पण तिथे गेल्यानंतर असं जाणवलं की त्या विभागातील पूर्व मतदारसंघातील जे आमदार आहेत तर काही ठराविक नगरसेवकांनाच काही निधी दिला जायचा. एक महिला म्हणून कुठेतरी आम्हाला डॉमिनेट करायचं काम केलं आणि त्याच्यामुळेच हा निर्णय घेतला आम्ही.
हे बघा की आता यांची उलटी गिनती सुरू झालेली. हा विचार आहे, म्हणजे ज्या प्रभागामध्ये गायकवाड ताई होत्या तिथं पूर्ण पॅनल ह्या माणसांनी, हेमंतजी गायकवाड एक चांगले विकसक आहेत, चांगले उद्योजक आहेत आणि यांनी असे सर्व उद्योग केलेले आहेत.
चांगला उद्योजक आहे, त्याची मिसेस नगरसेविका आहेत, अनेक जे आता आज कार्यकर्ते प्रवेश करतायत, कोणावर बी हे साधी NC सुद्धा नाहीये, हे इतर बाकीच्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि आता या Nashik मध्ये अजून खूप मोठं परिवर्तन पुढच्या ह्याच्यात होणार आहे.
आणखी प्रवेश होतील,
आणखीन प्रवेश होतील, टप्प्याटप्प्याने प्रवेश होणार.